सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच शारदीय अश्विन नवरात्रीला सुरुवात होत आहे. शारदीय नवरात्रीत या 5 राशींवर आई अंबाबाईची कुलदेवीची होणार आहे मोठी कृपा. येतील त्यांना सोन्याचे दिवस. या नवरात्रीत या 5 राशींचे दुःखाचे दिवस संपून जीवनातील अडचणी दुर्गा मातेच्या कृपेने दूर होणार आहे. नवरात्रीच्या या महासंयोगामुळे या 5 राशी होणार आहे मालामाल, जबरदस्त धनलाभ होणार आहे. धनलाभाबरोबर इच्छापूर्तीचा हा काळ असणार आहे. तर जाणून घ्या, 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारपासून नवरात्रीपासून कोणत्या 5 भाग्यशाली व नशीबवान राशी आहे ज्यांना या नवरात्रीत मोठे धनलाभ आणि इच्छापूर्तीचे योग जुळून आलेले आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम कुलदेवताय नमः, नाहीतर लिहा तुमच्या कुलस्वामिनीचं नाव. 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि या नवरात्रीत काही शुभ संयोग तयार होत आहे. या शुभ योगांचा या 5 राशींना भरपूर फायदा होणार आहे. 3 ऑक्टोबरला अनेक शुभ योगांमध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात होत आहे. या दिवशी इंद्र नावाचा शुभ योग दिवसभर असणार आहे. 3 ऑक्टोबरला सकाळी सर्वार्थ सिद्धी योग आलेला आहे. त्याचवेळी या दिवसाची खास गोष्ट म्हणजे बुध आणि सूर्य कन्या राशीत असणार आहे, ज्यामुळे बुधादित्य नावाचा राजयोग तयार झालेला आहे. या शुभ योगांमुळे माता दुर्गा कुलदेवी या राशींवर आपली कृपा करणार आहे आणि त्यांच्यासाठी भरपूर धनधान्याचे पिटारे उघडे करणार आहे. अशी धार्मिक मान्यता आहे की माता दुर्गा दरवर्षी एका विशेष वाहनावर बसून स्वार होऊन आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करण्यासाठी येत असते आणि त्यांची सर्व मनोकामना पूर्ण करत असते. यावर्षी शारदीय नवरात्रीमध्ये माता दुर्गा पालखीतून डोलीवरून स्वार होऊन येणार आहे, ज्याला विशेष महत्त्व आहे. मान्यता आहे की ज्या वर्षी माता पालखीतून डोलीतून येत असते त्या वर्षी देश दुनिया अधिक कठीण परिस्थितीतून जात असतो. तरी पण पंचांगानुसार या वर्षी नवरात्रीची सुरुवात अत्यंत शुभ संयोगात होणार आहे, ज्यामुळे देवी जरी पालखीतून येणार तरी पण सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा आणि मनोरथ पूर्ण करणारा हा काळ असणार आहे. म्हणून जरी देवी पालखीतून आली तरी पण आपल्या भक्तांचे सर्व इच्छा पूर्ण करेल आणि सर्व दुःखांचा नाश नक्कीच करणार आहे. या शुभ संयोगाचा या 5 राशींना अत्यंत शुभ फळ मिळणार आहे आणि त्यांच्या सुख शांती धनसंपत्तीत वाढ होणार आहे. या दुर्लभ दुर्लभ संयोगामुळे या राशींना भरपूर फायदा होणार आहे. देवीची अखंड कृपा मिळणार आहे. तर जाणून घ्या, पहिली रास मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी शारदीय नवरात्र खूपच शुभ ठरणार आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. यावर्षी माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल आणि मंगलमय विधी तुमच्या हातून माता दुर्गेची पूजा तुमच्या हातून घडणार आहे. माता दुर्गेच्या 9 रूपांची तुमच्यावर भरभरून तुमच्या घरादारावर कृपा होणार आहे, ज्यामुळे मेष राशीच्या लोकांचे सौभाग्य वाढेल. जर तुम्ही नवरात्रीत मनापासून श्रद्धेने देवी आईची पूजा सेवा केली, विशेष आशीर्वाद देवी आईचा तुम्हाला मिळणार आहे. सर्व क्षेत्रात यश मिळेल, तुमची मेहनत फळ मिळेल तुम्हाला तुमच्या मेहनतीचं. सर्व अडचणी मार्गी लागतील. व्यापारी, नोकरीदार यांच्यासाठी हा काळ खूप खूप लाभदायक ठरणार आहे. धनलाभ होणार आहे. दिवस बदलतील. पहिल्याच दिवसापासून आनंदाच्या बातम्या तुम्हाला कानावर ऐकायला मिळतील. पती पत्नीमधील मतभेद दूर होऊन प्रेम वाढणार आहे. या काळात विनाकारण वाद टाळायचे आहे. जरी तुमच्याशी कोणी वाद घालायला आलं <coughs> सॉरी, तुम्ही त्यांच्याशी वाद घालू नका. मेष रास ही तापट असली तरी देवी आईचं नाव घेऊन नेहमी शांत राहा. यामुळे तुम्हाला खूप फायदा होणार आहे. या नवरात्रीत तुम्हाला मान सन्मान प्रतिष्ठा तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचं इच्छित फळ देऊन जाणारा हा काळ असणार आहे. दुसरी रास धनु राशीच्या लोकांवर माता दुर्गेची अंबाबाईची विशेष कृपा होणार आहे. या नवरात्रात तुमचे दिवस बदलणार आहे, अडचणी होणार आहे दूर. माता दुर्गेच्या शुभ आगमनामुळे तुमचे नशीब तेजस्वी होईल. तुम्ही खूप काळापासून अडचणींशी सामना करत आहात, पण आता आईच्या कृपेने सर्व अडचणीतून आई दुर्गा तुम्हाला मार्ग काढून देणार आहे. नोकरी, व्यापार यात तुम्हाला भरघोस असा फायदा होणार आहे. नोकरीत तुमचे बॉस तुमचे या काळात खूप कौतुक करतील आणि तुम्हाला पगारवाढ सुद्धा होणार आहे. विद्यार्थ्यांनाही त्यांच्या क्षेत्रात भरपूर यश मिळेल. माता दुर्गेचा आशीर्वाद विद्यार्थ्यांवर असणार आहे. आता तुमचे यश वाढेल, कीर्ती वाढेल, म्हणून तुमचे या काळात मन सुद्धा प्रसन्न राहणार आहे. यशाच्या नवीन नवीन संधी तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही त्या प्रत्येक संधीचं सोनं करणार आहात, प्रगती करणार आहात. बऱ्याच दिवसापासून अडकलेले कामं तुमचे धनु राशीच्या लोकांचे अडकलेले कामं या काळात पूर्ण होणार आहे. करिअर बनवाल, कामात यश मिळेल, व्यापारात वाढ, धनलाभ होणार आहे. नवरात्रीत माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद धनु राशीच्या लोकांना मिळणार आहे. तिसरी रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांवर कुलस्वामिनी अखंड कृपा करणार आहे. या नवरात्रीत या दिवसांमध्ये तुमचे आरोग्य सुधारणार आहे. खूप काळापासून आरोग्यविषयी त्रास तुम्हाला आहे आणि आरोग्यावर तुमच्या खूप खर्च होत आहे, तर तो आता खर्च नियंत्रित येणार आहे. कारण या काळात देवी आईच्या कृपेने तुमचं भरपूर असं आरोग्य सुधारणार आहे आणि यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली सुधारणार आहे, बळकट होणार आहे आणि तुमच्या घरात बरकत, लक्ष्मी टिकून राहणार आहे. माता दुर्गेच्या कृपेने दिवसेंदिवस तुमची प्रगती होणार आहे. सर्व जग तुमचं यश पाहिल, तुमची प्रगती पाहिल असा हा काळ असणार आहे तुमच्यासाठी. मकर राशीच्या लोकांना मुलांच्या प्रगतीमुळे मन आनंदित होणार आहे. तुमचे मुलं या काळात खूप प्रगती करणार आहे.
नोकरीत पद, पगार वाढ होणार आहे. मनातील इच्छा पूर्ण होणारा हा काळ आहे. तुमच्या कुटुंबात एकमेकांबद्दल प्रेम, मान सन्मान वाढेल. शेजाऱ्यांशी चांगले बोलचाल राहील. तुमचे मित्रपरिवाराचा चांगला वेळ मिळणारा हा काळ असणार आहे. घटस्थापना देवीची उपासना करण्याने म्हणजे या काळात जर तुम्ही देवी आईची मनापासून सेवा केली तर नक्कीच या 9 दिवसात देवी आईची तुमच्यावर भरभरून कृपा होणार आहे. म्हणून मकर राशीच्या व्यक्तींनी या 9 दिवसात देवी आईची जेवढी होईल तेवढी सेवा नक्की करायची आहे. मग बघा, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात वास करेल. चौथी रास वृषभ रास. नवरात्रीच्या शुभ योगामुळे वृषभ राशीच्या लोकांना भरपूर फायदा होणार आहे. माता दुर्गेच्या 9 रूपांची तुमच्यावर भरपूर कृपा होईल. यामुळे तुमची प्रगती होईल, मान सन्मान वाढेल. बाहेर तुमची जाण्याची म्हणजे परदेशात जाण्याची इच्छा असेल ती इच्छासुद्धा आता पूर्ण होणार आहे. तसे योग जुळून आलेले आहे. घरात प्रेम आदर वाढेल. केलेल्या मेहनतीचं फळ देणारा हा काळ असणार आहे. अडकलेली सर्व कामे या काळात पूर्ण होणार आहे. धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणारा काळ आहे. करिअरमध्ये यश मिळेल, आर्थिक अडचणी दूर होईल. संपूर्ण कुटुंबावर तुमच्या कुलदेवीची कृपा आता राहणार आहे. तुमच्या घरात मांगलिक कार्य घडणारा हा काळ आहे. गरजूंना मदत नक्की करायची आहे या काळात तुम्हाला. पाचवी रास. पाचवी रास म्हणजे तूळ रास. शारदीय नवरात्रीत माता राणीच्या कृपेने तुम्ही तुमच्या करिअरमध्ये उत्कृष्ट पदवी मिळवणार आहे. ज्यांची तुम्ही बऱ्याच वर्षांपासून वाट बघत आहे अशी अडलेली कामं आता नक्कीच पूर्ण होणार आहे. यापुढे तुमचा काळसुद्धा तुमच्यासाठी लाभदायकच ठरेल. अचानक धनलाभ होणार आहे. या नवरात्रीत माता शैलपुत्रीच्या कृपेने येणारा काळ तूळ राशीच्या व्यक्तींवर धनवर्षा करणारा असणार आहे. नोकरी, व्यवसाय लाभच लाभ होईल. फायदे होणारा हा काळ आहे. येणारा काळ तुमच्यासाठी उत्तम असेल. तुम्ही तुमच्या वाणीच्या म्हणजे बोलचालीच्या प्रभावाने या महिन्यात एखाद्या मोठ्या कामात यश मिळवाल. नवीन कामाची सुरुवात कराल तर या काळात तुम्हाला यश मिळणार आहे. आणि नवीन कामाची या नवरात्रीत जर तुम्ही सुरुवात केली तर 100% तुम्हाला त्या कामात यश मिळणार आहे, प्रगती मिळणार आहे. तूळ राशीच्या लोकांवर माता दुर्गेची भरपूर कृपा होणार आहे. थोडीशी तुम्ही या दिवसात तुमच्या आरोग्याची काळजी नक्की घ्यायची आहे. तूळ राशीच्या लोकांनी तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. खाय प्यायच्या गोष्टींवर नियंत्रण ठेवायचे आहे. पोटाची काळजी घ्या, म्हणजे आजार तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.